असं म्हणतात की शब्द खोटे बोलू शकतात,
पण देहबोली ती नेहमी खरं सांगते.
PARIS Foundation सादर करत आहे देहबोली आणि आकर्षण.
नमस्कार, PARIS फाउंडेशनच्या या खास सादरीकरणात तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खूपच इंटरेस्टिंग आहे.
चला तर सुरुवातच एका प्रश्नाने करूया. कधी विचार केलाय का की आपल्या आजूबाजूचे लोक, म्हणजे आपले मित्रमैत्रिणी, यांच्या मनात आपल्याबद्दल नेमकं काय चाललेलं असतं? जरा विचार करून बघा, तुमच्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये असं कोणी आहे का जे तुमच्याकडे जरा वेगळ्या नजरेनं बघतं? म्हणजे तुम्हाला आतून कुठेतरी वाटतं की त्यांच्या मनात तुमच्यासाठी एक सॉफ्ट कॉर्नर आहे, पण ते कधीच बोलून दाखवत नाहीत. आता वाटेल की हे ओळखणं तर जवळजवळ अशक्यच आहे, बरोबर? पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की याचं उत्तर एका अगदी साध्या गोष्टीत लपलंय, एका जोकमध्ये. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. फक्त एक जोक आणि हे गुपित तुमच्यासमोर उघडं पडू शकतं.
तर मग हे नक्की कसं काम करतं? काय आहे या जोक आणि हसण्यामागचं सायकॉलॉजी? चला जाणून घेऊया. आणि विश्वास ठेवा, हे खूप सोपं आहे.
तर हे आहे ते सिक्रेट. सायकोलॉजी असं सांगतं की जेव्हा लोकांचा एखादा ग्रुप एकत्र हसतो, तेव्हा त्या ग्रुपमधला प्रत्येक जण न कळतपणे अशा व्यक्तीकडे बघतो जी त्याला किंवा तिला सगळ्यात जास्त जवळची वाटते किंवा आवडते. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की हसताना तुमची नजर जिथे जाते ती व्यक्ती तुमची प्रायोरिटी आहे. आणि गंमत म्हणजे ही एक पूर्णपणे नैसर्गिक गोष्ट आहे, यावर आपलं काहीही कंट्रोल नसतं. आपली नजरच आपल्या मनातलं सगळं काही सांगून जाते.
पण प्रश्न असा आहे की असं होतं तरी का? या अगदी छोट्याशा रिॲक्शन मागे काही सायन्स आहे का? हो, नक्कीच आहे. चला बघूया.
यामागे खरं तर दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं आहे Vulnerability, म्हणजे असुरक्षितता. बघा, जेव्हा आपण हसतो तेव्हा आपण अगदी मोकळे होतो, आपले सगळे डिफेन्सेस खाली येतात आणि अशावेळी आपल्याला न कळत एका इमोशनल सपोर्टची गरज वाटते. आपला मेंदू जणू काही चेक करत असतो की अरे, मला जी गोष्ट फनी वाटली ती माझ्या जवळच्या व्यक्तीलाही वाटली ना? आणि दुसरं कारण आहे कनेक्शन. आपल्याला तो आनंदाचा क्षण आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत शेअर करायचा असतो. जणू काही नजरेतूनच आपण सांगत असतो की बघ, आपण एकत्र हसतोय.
आणि ही काही आजची गोष्ट नाहीये. इव्होल्युशनरी सायकॉलॉजी सांगते की अगदी आदिमानवाच्या काळापासून हे एक सोशल बॉन्डिंगचं, म्हणजे सामाजिक नातं जोडण्याचं लक्षण आहे. आणि आपल्या भारतीय संदर्भात तर हे खूपच महत्त्वाचं ठरतं, नाही का? जिथे तरुण मुलं मुली आपल्या भावना पटकन व्यक्त करत नाहीत, तिथे मग कॉलेजच्या कट्ट्यावर किंवा ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये ह्या अशा चोरट्या नजराच तर सगळं काही बोलून जातात.
बरं, थेअरी तर खूप झाली. आता जरा प्रॅक्टिकलकडे वळूया. म्हणजे हे तुम्ही स्वतः कसं ओळखू शकता? चला आता ते बघूया. यासाठी फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत. स्टेप नंबर 1,
ग्रुपमध्ये असताना एक चांगला जोक सांगा किंवा कोणी सांगत असेल तर उत्तमच. स्टेप नंबर 2, जेव्हा सगळे हसायला लागतील तेव्हा तुम्हाला हसायचं नाहीये. स्वतःला कंट्रोल करा आणि फक्त शांतपणे सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघा. आणि शेवटची स्टेप नंबर 3, आता ऑब्झर्व्ह करा कुणाची नजर तुमच्याकडे वळतीये का. आणि जर तुम्हाला दिसलं की हसताना कोणाची तरी नजर तुमच्यावर खेळीये आणि जशी तुमची नजरानजर होते तशी ती व्यक्ती एक छोटीशी स्माईल देऊन पटकन नजर खाली घेते, तर मग अभिनंदन. हा एक खूप खूप मोठा आणि पॉझिटिव्ह सिग्नल आहे.
तर मग ह्या सगळ्याचा निष्कर्ष काय? ह्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? चला, शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघूया.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लोक शब्दांनी कदाचित खोटं बोलू शकतील, पण त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांच्या नकळत होणाऱ्या क्रिया, त्या कधीच खोटं बोलत नाहीत. त्या तुमच्या मनातलं खरं सत्य आरशासारखं स्पष्ट दाखवतात.
म्हणूनच पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही मित्रांसोबत असाल ना,
तेव्हा फक्त जोकवर हसण्याऐवजी जरा आजूबाजूलाही बघा.
काय माहीत तुमचं उत्तर तुमच्या समोरच असेल.
हे होते आपल्या मनाचे खेळ. या विषयाबद्दल किंवा अशा इतर कोणत्याही मानसिक प्रश्नांबद्दल तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अजित पाटील यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर स्क्रीनवर आहे. परिस फाउंडेशनतर्फे आमचा हा प्रयत्न पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मनाचे खेळ, परिस फाउंडेशन.